राजेश पावडे यांच्या खोके आंदोलनात सरकारविरोधात जोरदार निदर्शन. सामान्य जनतेच्या समस्याकडे राज्यातील महायुती सरकारचे लक्ष वेधण्यासाठी जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष राजेश पावडे यांच्या पुढाकाराने ITI चौक येथे खोके आंदोलन करण्यात आले. यावेळी खासदार वसंतराव चव्हाण यांचे विशेष उपस्थित होती. दरम्यान खोके आंदोलनात नागरिकांच्या विविध समस्येवरून राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री कार्यालयाला पाठवले जाणाऱ्या तक्रार निवारण खोक्यात नागरिकांनी लिखित समस्या टाकून आंदोलनास प्रतिसाद दिला.
आज काँग्रेस पक्षातर्फे आणि मी जिल्हा कार्याध्यक्ष नांदेड काँग्रेस कमिटी, आम्ही सर्वांनी मिळून आज ठरवलं की आज खोके आंदोलन. खोके आंदोलनाचा उद्देश हा का एकच आहे की आम्ही सर्व नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये हे पूर्ण खोके फिरवणार आहोत आणि या खोक्यामध्ये जेवढ्या जनतेच्या समस्या आहेत आणि हे जे निष्काळजीपणानं वागणारं सरकार जे आहे त्या सरकारचा निषेध करण्यासाठी, हे सरकार लोकांना आमिष दाखवून जे खोटे आश्वासन देऊन लोक जनतेला फसवणूक करतं आहे त्या सरकारचा निषेध करण्यासाठी, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी आम्ही हे खोके आंदोलन करत आहोत. या खोके आंदोलनाचा उद्देश एकच आहे की जनतेचे प्रश्न सोडावेत. नांदेड शहराची, नांदेडच्या जवळपासचे जे आता उदाहरण घ्या, रस्त्याचे खड्डे असोत, पाणी पुरवठ्याच्या योजना असोत की सगळे कागदावरच आहेत, खड्डे बुजवले नाहीत, नांदेडचे कामं व्यवस्थितशीर झालेले नाहीत आणि या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी काल पुरा श्रीनगरला एका झाडाखाली एक लहान मुलगा मुलगी वारली आणि एक जवळपास 10 वर्षाचा मुलगा वारला. या गोष्टीला जिम्मेदार कोण आहे? यामुळं आम्ही आज सर्वांनी मिळून काँग्रेस पक्षातर्फे हे खोके आंदोलन नाना पटोले यांच्या आदेशानुसार, आमचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या आदेशानुसार, मार्गदर्शनानुसार आम्ही आज हे खोके आंदोलन करत आहोत. या खोके आंदोलनाचं पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड तालुक्यामध्ये आम्ही पूर्ण ॲटो लावून खोके पाठवून त्या खोक्यामध्ये जनतेच्या तक्रारी पूर्ण जमा करून या मुख्यमंत्र्यापर्यंत नाना पटोले साहेबाच्या हस्ते व आमचे खासदार वसंतराव चव्हाण यांच्या हस्ते आम्ही हे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. हाच एक आमचा खोके आंदोलनाचा उद्देश आहे.
या निमित्तानं सरकारला काय इशारा देणार आहात आपण?
जर आम्ही ज्या मागण्या केलेल्या आता आहेत, सरकारची कर्जमाफी झाली नाही, लवकरात लवकर कर्जमाफी झाली नाही आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही या सरकारला कोणत्याही परिस्थितीमध्ये म्हणजे जनताच खेचून का म्हणजे सरकार ठेवणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये महायुतीचं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव ठाकरे गटाचं सरकार येईल अशी अशी अपेक्षा करतो. आणि या सरकारला याच्या पुढे आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये खेड्यापाड्यामध्ये ग्रामीण भागातील लोक त्यांना पूर्ण शेतकरी वैतागलेले आहेत. तर शेतीमालाला भाव नसल्यामुळे या नेत्यांना आणि या सरकारला आम्ही यापुढे फिरू देणार नाही, आज खेड्यापाड्यात फिरू देणार नाही, असा आम्हाला तुम्हाला शब्द देतो.
उत्तर मतदारसंघातून आपली मोठ्या प्रमाणामध्ये जनतेतून मागणी आहे की आपण आमदार आहोत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, उत्तर मतदारसंघ हा जसा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे हे आपण कालच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेला आहे. जवळपास 41,000ची लीड होती. या उत्तर मतदारसंघामध्ये सर्व धर्मीय बांधव राहतात. आम्ही सर्वजण मिळून सर्वांनी मिळून काँग्रेसला लीड भेटलेली आहे. जवळपास 41,000ची लीड आहे आणि त्यामुळं आमचा दावा आहे की काँग्रेसची सीट इथं काँग्रेसला जागा सुटावी व काँग्रेसला इथं म्हणजे सीट भेटावी सुटावी व काँग्रेसच्या उमेदवार इथं व्हावा आणि सरकारने आणि नाना पटोले साहेब असोत, काँग्रेस असोत, आपले खासदार असोत, निष्ठावंत कार्यकर्त्याला इथं न्याय द्यावा हीच मागणी आम्ही करत आहोत. आणि त्या अनुषंगानं आम्ही यावेळेस मी माझी प्रबळ दावेदारी यासाठी आहे की मी आज जवळपास 20 वर्ष झालं काँग्रेसचं काम करतो. 25 वर्ष झालं मी कारखान्याचा संचालक होतो, आता बँकर संचालक आहे. आणि आम्ही आदरणीय खासदार वसंतराव चव्हाण साहेबांसाठी आम्ही जीवाचं रान केलं आहे. आणि तेच म्हणून नाही तर सर्व जनतेची मागणी आणि माझा उद्देश असा नाही, काँग्रेसनं जे उमेदवार देईल त्या उमेदवारासाठी आम्ही झटूत आणि या हिशोबानं आमची दावेदारी आहे.